आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे, कारण असं पुराणामध्ये सांगितलेलं आहे, याच दिवशी पृथ्वीवर गंगा अवतरली होती. त्याचबरोबर याच दिवशी भगवान विष्णूंनी त्यांचा सहावा अवतार परशुरामाचा अवतार धारण केलेला आणि त्रेतायुग, द्वापारयुग, सतयुगाची सुरुवात देखील अक्षय तृतीयेपासूनच झालेली आहे असं पुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघा, अक्षय तृतीया हा खूप जास्त महत्त्वाचा दिवस समजला जातो. जे काही आपण उपाय या दिवशी करत असतो किंवा देवी देवतांच्या सेवा आपण या दिवशी करत असतो, तर त्याचं अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे बघा, अक्षय तृतीये दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत राहावी, त्याचबरोबर अन्नधान्याची कमतरता पडू नये, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदावे, अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने आपले घर सुखाने भरून जावे, यासाठी अक्षय तृतीये दिवशी आवर्जून महिलांनी विशेष करून अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण करा. बघा, प्रत्येक मुलीचं लग्न होत असताना मुलीची आई मुलीला सासरी जाताना सगळ्यात पहिल्यांदा अन्नपूर्णा मातेची मूर्तीही देत असते. याचं कारण म्हणजे काय, आपल्या मुलीने तिच्या सासरी जाऊन ते घर तिचं सुखसमृद्धीने भरून जावं, आपल्या मुलीच्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत राहावी, मुलीच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीने वास करावा आणि दिवसेंदिवस आपल्या मुलीने प्रगती करावी, तिचा सुखी संसार व्हावा, यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलीला सासरी जाताना म्हणजेच लग्न होताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असते. बघा, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती पूजली जाते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. अन्नपूर्णा माता म्हणजेच भगवान शिवशंभो शंकरांची पत्नी म्हणजेच पार्वती आहे. त्यामुळे बघा, आपल्याला अक्षय तृतीयेला अवश्य अन्नपूर्णा मातेचे पूजन करायचे आहे आणि एक वस्तू अवश्य अर्पण करायची आहे. ही वस्तू जर तुम्ही अक्षय तृतीये दिवशी अन्न देवीला अर्पण केली तर बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. दिवसेंदिवस आपल्या घराची प्रगती होते आणि बघा, आपलं आयुष्य सोन्याहून पिवळं झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे सर्वांनी अक्षय तृतीये दिवशी ही वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे.
तर बघा, अक्षय तृतीये दिवशी सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून अवश्य तुम्ही त्या पाण्याने स्नान करा. घरातील सर्वांनी अशा या पाण्याने स्नान करायचं आहे. अक्षय तृतीये दिवशी लवकर उठण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर स्नान करून नित्य देवपूजा आपल्याला करायची आहे. बघा, देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीसमोर दिवा अवश्य उद्या लावायचा आहे. आता बघा, आपलं जे किचन आहे किंवा जो आपला ओटा आहे स्वयंपाकघरातला, तर तो स्वच्छ करून घ्या. गॅस देखील स्वच्छ करून घ्या. गॅसचं पूजन करून घ्या. त्याला हळद कुंकाची 5-5 बोटं आपल्याला लावून घ्यायची आहे. एखादं फूल गॅसला अर्पण करायचं आहे. धूप दीप गॅसला दाखवायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ओट्याजवळ आणायची आहे. आता एक स्टीलची डिश घ्यायची आहे किंवा एखादं ताम्हण घ्या, त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला दुधाने, पाण्याने किंवा मग पंचामृताने स्नान घालायचे आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून घ्या. आता दुसरं एखादं ताम्हण घ्या कोरडं किंवा मग स्टीलची डिश घ्या, त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. हे आपल्याला गॅसजवळ किचन ओट्यावरती हे सगळे विधी करायचे आहेत. आता त्यानंतर जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे त्या तांदळाच्या राशीवर ठेवायची आहे. तांदळावर हळद कुंकू वाहून घ्या. आता आपल्याला ती मूर्ती तांदळावर ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ओम अन्नपूर्णायै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला म्हणजे अभिषेक करत असताना देखील तुम्ही हा जप सुरू ठेवायचा आहे. आता बघा, एका वाटीमध्ये किंवा डिशमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे. या सप्तधान्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, त्याचबरोबर ज्या डाळी असतात मूग डाळ, तूर डाळ, हिरवे मूग, हे तुम्ही 7 म्हणजे सप्तधान्य कोणतेही घेऊ शकता. पण या सप्तधान्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे आहेत ते म्हणजे तांदूळ. लक्षात घ्या, तांदूळ म्हणजे शुक्र ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतात. तांदळाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे या सप्तधान्यांमध्ये तांदूळ आणि त्याचबरोबर मूग डाळ आपल्याला घ्यायची आहे. मूग डाळ जी आहे ती अन्नपूर्णा मातेला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बघा, तांदूळ आणि मूग डाळ न विसरता घ्यायची आहे, कारण तांदूळ जे आहेत तर शुक्रग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतात. तांदळाशिवाय कोणतंही पूजन पूर्ण होत नाही आणि देवीला तांदूळ देखील खूप जास्त प्रिय आहेत आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण तांदळामध्येच ठेवत असतो. आणि तांदूळ घेताना तुकडा तांदूळ घेऊ नका, अखंड असे तांदूळ आणून ठेवा थोडेसे आणि तेच तुम्ही यासाठी उपायासाठी घ्यायचे. तर बघा, यामध्ये तुम्हाला मी पुन्हा सप्तधान्य सांगते. गहू, ज्वारी, बाजरी, पिवळी मूग डाळ, त्याचबरोबर हिरवे मूग, तूर डाळ आणि हरभरा डाळ एवढी तुम्ही सप्तधान्य जी आहेत ती घेऊ शकता. तर बघा, आपल्याला अशी ही सप्तधान्य घ्यायची आहेत आणि जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण तांदळामध्ये ठेवलेली आहे तर अन्नपूर्णा मातेला आपल्याला हे सप्तधान्य अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना 5 बोटांनी ते काय करायचे आहेत, आपल्याला मातेला अर्पण करायचे आहेत आणि हे धान्य अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येईल एवढं आपल्याला सप्तधान्य मातेला अर्पण करायचे आहेत. म्हणजेच जी अन्नपूर्णा देवीच्या हातातली पळी असते तर ती पूर्ण सप्तधान्यामध्ये गेली पाहिजे, ते धान्य त्या पळीच्या वर आलं पाहिजे, एवढं आपल्याला सप्तधान्य देवीला अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णायै नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. धूप दीप देवीला दाखवायचा आहे, त्याचबरोबर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि बघा, हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे देवीला की हे अन्नपूर्णा माते, आज अक्षय तृतीये दिवशी मी तुझं पूजन करते आणि तुला हे सप्तधान्य मी मनोभावे अर्पण करते. माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीने वास करू देत, अखंड तुझा वास राहू देत आणि तुझा कृपा आशीर्वाद भरभरून आमच्या घरावर राहू देत. माझ्या मुलाबाळांची, माझ्या पतीची, माझी प्रगती होऊ देत आणि माझ्या घरामध्ये अन्नधान्य यांची बरकत होऊ देत. कधीही कशाचीच कमतरता पडू नये. दिवसेंदिवस माझ्या घराची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, सुख समृद्धी आणि लक्ष्मीच्या पावलाने तू माझ्या घरामध्ये वास करावास अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. त्याचबरोबर काही माझ्याकडून चुकलेलं असेल तर मला माफ कर अशी पण तुम्हाला क्षमा याचना पण करायची आहे. त्यानंतर अर्धा एक तास ते तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे, सप्तधान्य अर्पण केलेलं आहे आपण, तर ती तिथेच ठेवायची आहे. बघा, उद्या तुम्ही काहीतरी गोडाचा नैवेद्य करा, शिरा करा, खीर करा आणि ते देवीला अर्पण करायचे आहे, म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे. तिथे आमरस केलेला असेल तर तो दाखवा आणि अर्धा तास एक तास ती मूर्ती तिथेच तुमच्या ओट्यावर गॅसजवळ तुम्हाला ठेवायची आहे. पुन्हा अर्धा एक तासाने पूर्ण ते सप्तधान्याची जी डिश आहे तर त्याबरोबरच तुम्हाला ती मूर्ती उचलायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. हे करत असताना तुम्ही ओट्यावर आधी एक दिवा लावून घ्यायचा आहे, म्हणजे उपाय सुरू करण्याआधीच तुम्हाला एखादा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता, पणती वापरा किंवा धातूचा दिवा वापरला तरी चालेल. आणि नंतरच तुम्हाला हा उपाय किचनमध्ये करायचा आहे तुमच्या ओट्याजवळ. आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर ती मूर्ती जी आहे ती उचलून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. एखादं फूल तुम्ही अन्नपूर्णा देवीला अर्पण करू शकता आणि तो जो दिवा आहे तो तसाच तिथे ठेवायचा, तो प्रज्वलितच ठेवायचा आहे, आपल्याला विझवायचा नाही. फक्त आपल्याला अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे म्हणजे पूर्ण सप्तधान्याबरोबरच ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती सप्तधान्यामध्येच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी जे सप्तधान्य आहे तर ते थोडंसं तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला आणि बाकीचं जे आहे ते तुम्ही गाईला खाऊ घालायचं आहे. त्यामध्ये एखादा गुळाचा खडा मिक्स करून तुम्ही हे सप्तधान्य गाईला खाऊ घाला. अशा प्रकारे आपल्याला अक्षय तृतीये दिवशी हा उपाय करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय घरातील महिलांनी करायचा आहे. जर महिलांना शक्यच नाही आहे उपाय करणं तर घरातील तुम्ही इतर व्यक्तींकडून देखील हा उपाय अक्षय तृतीये दिवशी करू शकता.